आज आमच्याकडे होळी आहे आणि आमची गाव होळी घेऊन जातात. हे बघा, आम्ही बस स्टॉपमध्ये बसला. थांबा, तुमका आम्ही होळी दाखवता. तर आमच्या इथे गाव होळी या आणि आमची वाडीतली होळी वेगळी या. काय बघताच काय? हे बघा, आमची गाव होळी आता इकडनं. बारकी होळी पण हा. आमचे हे बघा, हे आमचा गाव हा. आणि आता मी
रिक्षा. इली हा रिक्षा.
मी आता जातोय, जरा रेंजवर जाऊन येतोय. रेंजवर जरा आमका वर जावचा लागता.
पाठ दाखवता दाखवता.
हे आमचो पाण्याचो पाट हा. पाईप बघा किती आहेत, मरणाचे पाईप. आताच उन्हाळ्यात लय कमी होता आणि आता मी जरा जरा रेंजवर जाऊन येतोय. रेंजवर जरा वर जाऊचा लागता म्हणून जाऊन येतोय.